नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या श्री भक्ती या चॅनलमध्ये. श्रोते हो, तुमचे माझे आवडते छत्रपती शिवाजी महाराज यांची एक गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची गुरुभक्ती. तर चला आजची आपण एक छानशी कथा ऐकूया. छत्रपती शिवाजी महाराज हे गुरु समर्थ रामदास स्वामींचे एकनिष्ठ भक्त असल्याने समर्थसुद्धा इतर शिष्यांपेक्षा त्यांच्यावर अधिक प्रेम करत असत आणि इतर शिष्यांना शिवाजी हे राजे असल्यामुळे समर्थ त्यांच्यावर अधिक प्रेम करतात असे वाटल्याने समर्थांनी त्यांचा संशय दूर करण्याचे ठरवले. छत्रपती शिवाजी महाराज गुरु समर्थ रामदास स्वामींचे एकनिष्ठ भक्त होते. समर्थसुद्धा इतर शिष्यांपेक्षा त्यांच्यावर अधिक प्रेम करत होते. हे पाहून इतर शिष्यांना वाटले, शिवाजी हे राजे असल्यामुळे समर्थ त्यांच्यावर आपल्यापेक्षा अधिक प्रेम करतात. समर्थांनी त्यांचा संशय तात्काळ दूर करण्याचे ठरवले. ते शिष्यांसमवेत रानात गेले. तेथे गेल्यावर सर्वजण मार्ग चुकले आणि समर्थ एका गुहेत पोट दुखण्याचे ढोंग करू लागले. शिष्य आल्यावर त्यांनी पाहिले की गुरुजी वेदनेमुळे कणत आहेत. त्यांनी वेदना दूर करण्याचा उपाय विचारला. समर्थांनी उपाय सांगितल्यावर सर्व शिष्य एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. दुर्बळ मनाचे लोक आणि ढोंगी भक्तांची जशी हालचाल असते तसे वातावरण बनले. इकडे छत्रपती शिवाजी महाराज समर्थांच्या दर्शनासाठी निघाले. त्यांना समजले की समर्थ याच रानात कुठेतरी आहेत. शोध घेत घेत ते एका गुहेजवळ आले. गुहेत वेदनेमुळे कण्हण्याचा आवाज ऐकू आला. आत जाऊन बघितले तर साक्षात गुरुदेवच कासावीस होऊन कूस पालटत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हात जोडून समर्थांना वेदनेचे कारण विचारले. तेव्हा समर्थ म्हणाले, शिवा, भयंकर पोट दुखत आहे. त्यावर शिवाजी महाराज म्हणाले, गुरुदेव, यावर औषध काय? तेव्हा समर्थ म्हणाले, शिवा, यावर काही औषध नाही. असाध्य रोग आहे. एकच औषध काम करू शकते, पण जाऊ दे. शिवाजी महाराज म्हणाले, गुरुदेव, निसंकोच सांगा. गुरुदेवांना स्वस्थ केल्याविना शिवा शांत बसू शकत नाही. समर्थ म्हणाले, वाघिणीचे दूध, आणि ते सुद्धा ताजे काढलेले. पण शिवा, ते मिळणे अशक्य आहे. शिवाजी महाराजांनी जवळ असलेले कमंडलू उचलले आणि समर्थांना नमस्कार करून ते लगेच वाघिणीच्या शोधात निघाले. थोडेसे दूर गेल्यावर एके ठिकाणी दोन वाघाचे छावे दिसले. महाराजांनी विचार केला, निश्चित येथे यांची आई असेल. योगायोगाने तीही आली. आपल्या पिलांजवळ अनोळखी मनुष्याला पाहून ती महाराजांवर गुरगुर करू लागली. महाराज तर वाघिणीशी लढण्यास समर्थ होते, परंतु येथे लढायचे नव्हते, तर वाघिणीचे दूध काढायचे होते. त्यांनी धैर्य धारण केले आणि हात जोडून ते वाघिणीला विनंती करू लागले, माते, मी येथे तुला मारायला किंवा तुझ्या पिल्लांना न्यायला आलेलो नाही. गुरुदेवांना स्वस्थ करण्यासाठी तुझे दूध पाहिजे, ते काढू दे. गुरुदेवांना देऊन येतो, मग भले तू मला खा.
शिवाजी महाराजांनी प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरविला. मुके प्राणीसुद्धा प्रेमाला वश होतात. वाघिणीचा क्रोध शांत झाला आणि ती त्यांना मांजरीप्रमाणे चाटू लागली. संधी पाहून महाराजांनी तिच्या स्तनातून दूध काढले आणि कमंडलू भरून घेतले. तिला नमस्कार करून ते अतिशय आनंदाने तेथून निघाले. गुहेत पोहोचल्यावर गुरुदेवांपुढे दुधाने भरलेले कमंडलू ठेवत महाराजांनी गुरुदेवांना नमस्कार केला. शेवटी तू वाघिणीचे दूध घेऊन आलास. धन्य आहे शिवा. तुझ्यासारखे एकनिष्ठ शिष्य असताना गुरूंची वेदना काय राहू शकते? समर्थांनी शिवाजी महाराजांच्या डोक्यावर हात ठेवून इतर शिष्यांवर दृष्टी टाकली. आता शिष्यांना कळून चुकले की ब्रह्मवेत्ता गुरु जर एखाद्या शिष्यावर प्रेम करत असतील तर त्याची विशेष योग्यता असते. तो विशेष कृपेचा अधिकारी असतो. ईर्ष्या केल्याने आपली दुर्बलता आणि दुर्गुण वाढतात. म्हणून अशा विशेष कृपेचे अधिकारी असणाऱ्या गुरुबंधूंना पाहून ईर्ष्या करण्यापेक्षा आपली दुर्बलता आणि दुर्गुण दूर करण्यात तत्पर राहिले पाहिजे. तर श्रोते हो, तुम्हाला ही छोटीशी अशी छानशी गोष्ट कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि गोष्ट मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.